आपण जातो इकडे सामान आणायला आपलं छताचं छत वगैरे. काका, भावेश, संतोष काका, अमोल, ऋत्विक सगळे. आणि आम्ही केवढा काढल्याने सुरुंग लावल्याने सुरुंग नुसते खतरनाक वरना खालीपर्यंत सुरुंग लावलेले आहेत ह्या बावडेक. आणि ही आता बावडी बघा, अरे बावडी बघ, पाणी बघ,
वरती पाणी एकदम हिरवागार.
दोन नेट अशा तरीकेने घेऊन जातोय नेट. आपल्यासोबत अमोल साहेब. हा हा
पूर्ण नाही झाली तर आम्ही येतो.
हा ते कोण आहे वेदिका? फ्लॅश लाईट लावणार.
आवाज कर ना वेदिका.
ओ शेट, तुम्ही रात केलाय ये हे आंबे आंबे नाही रे आमल्या. हे आंबे आंबे नाही आमल्या. मला मारायचे तकंड यायचे. तर आता आपण जातो इकडे सामान आणायला आपलं छताचं छत वगैरे. काका, भावेश, संतोष काका, अमोल, ऋत्विक सगळे. आणि आंबे आंबे जाम असायचे आणि आम्ही आंबे जाम काढायचे. सो असा विषय. आता रोटी वगैरे भरून झालेली आहे. सो चला, अरे साकावरनं जाऊया ना खालीवरती काय.
आंबो नाही.
हे साखर होता ना लोखंडी, साखरच्या वहिना खाली उडी हो,
आता आपला साकव आलाय जवळ.
वरून खाली उडी टाकायची.
खालची नदी आतली.
ही आहे का नदी, तिकडे व्हाळ. आपण आता जर क्रॉस केलो ना तो व्हाळ, ही नदी.
जरा आपटायचा वेळ.
तर असा विषय आहे.
नाही नाही, वाळू होती खाली.
त्यांनी आता नवीन साकव बनवला हा बघा सिमेंटचा.
नदीत पाणी नाही.
नदीत पाणी म्हणजे आपण पाणी सुकला मी एप्रिल महिनो
हा लोखंडी साख,
म्हणजे ह्यो पहिलो लोखंडी साकव.
हा नवीन साखर.
बापरे.
आता ह्याच्यावरून वरून उडी टाकायची म्हणजे किती. आणि हे तेव्हा एवढा खोल खोल एवढी ना दगडी जर नव्हते, सगळी प्युअर वाळू, प्युअर वाळू असायची.
आणि असं हे आहे आपला व्हाळ आहे बघा. आता पाणी नाही, पण असं वाटलं की असं कमी खोल वाटतं ना
अरे वाळू असायची पूर्ण, हे आता दगड झाले.
मग. तो चला हे बघा, साकावर वरून उडी मारायची लोकं खाली. बापरे बापरे, लय उंच वाटायचं. इकडे आम्ही यायचो आंघोळीला. ऋतिक, आम्ही तुझ्यासारखे लहान असताना आंघोळी घ्यायचे सायटिक सायटिक.
कुठे?
इकडे जास्त खोल जायचे नाही. आणि आता आपण आलो आहे परबवाडी. हा सिमेंटचा पहिला छोटा तो होता इकडे. हे बघा, आता आपण आलो आहे परबवाडीत. परबवाडीत आपले स्वागत आहे. ते आपल्या मित्राचं अमोलचं घर आहे, अमोल परब. सो चला, इकडे घाडग्यांची घरं, इकडे परबांची घरं.
सुरुंग लावलेली हा.
या बावडेक बावडेक सोडून लावला नाही या. हे बावडी आहे.
होय ना, खरं आवडते.
हा तीच ती त्यात दाखवले
काय रे तेवढं हे सफेद
बावडी बावडी माकडाची
बावडी. चल बावड्या बावडी जाऊन ये भैया ती. हे ऋत्विकला सांभाळ.
टाके असते ना.
अरे उडी मारल्याचंच काम आहे विषय.
ह्याला घे, ह्याला घे.
बाबा हे पाय दे आणि मी पाय दिलं हे पाय दे. हे चल बाबा बरोबर, हे आयडिया आहे. दे तू पाय बिंदास. हा शबास. गावा कसा चालायचा लागता बाबा. तर आपण बावडी बघायला जाऊया. ते दगड आहेत, दगडच आहेत ते, पण व्हाईट आहेत ते. ते बांधकामासाठी बांधले, चिरे विरे मागवलेले आहेत. आणि डाळ बघ किती जवळ वाटता. म्हणजे डाळ जवळ किती वाटता हो. केवढा काढल्याने सुरुंग लावल्याने सुरुंग नुसते खतरनाक. वरना खालीपर्यंत सुरुंग लावलेले आहेत ह्या बावडेक. आणि ही आता बावडी बघा. अरे बावडी बघ, पाणी बघ.
घसरशील पाय वरती बघ. पाणी एकदम हिरवा गार आहे.
आणि कातळातला पाणी आता.
धरू मला खडे वरती येते.
वरती झाले ते उमळ वाटते सगळे हे पाणी असं
हो. ये बाबा, तू लांब राहायचं.
ताबा उंबा आता.
घसरसर बावले.
इथे बघ बघ बघ, इथे ये पुढे,
हो.
बाहेर राहून बघ.
जास्त खोल नाही हा, हे पूर्ण कातळच आहे, हे पूर्ण कातळच आहे.
इथे बघ फक्त बस. दिसतंय ना?
हम्म.
पण पडला तरी तरी धरू का आता?
अरे डाळ किती जवळ वाटता.
हा
कोणाला धरू का काहीतरी पडलं
ह्यांनी काय केलं, हे दगड आहेत ना डायरेक्ट सुरुंगान फोडलेले होते.
हो तर वरापासून चाललं सुरुंगा. अरे तिकडे आवाज यायचो घराडे आपल्या डामगन.
मला केवढे दगड गावले बघ.
संध्याकाळची ही.
ये तू पाठी राहाय झवली ते. चल चल चल.
नदीच खोल आहे सर.
हा
ही बाईंची पण बावडी घालतो.
चला हे सगळेजण अरे बघतात आपली बावडी.
बाईंची पण बावडी
हे असं तर रिंगण टाकतील आता वरती
पाणी गावला. एवढी
हो आणि काय
रिंगण टाक.
आपल्या सारखी रिंगण टाकले बारीक
केवढा इला तर बघ, केवढीशी असं वाटतं की असं खोल आहे. केवढा इला तर बघ वाटी बघे.
कोणाची आहे?
चला आता आपण जाऊया.
चले बाबा, आईला याची भीती वाटते म्हणजे काय.
दगड रे कोण टाकलाय
नवीन आहे ह्यो पोरगो नवीन आहे.
ही माती ना एकदम सरकली आहे लगेच.
हा
नको टाक दगड नको टाकू मला,
दगड. अरे तो आपणच पडले मी नाही टाकला.
टाक बघूया
चला चला बोलवतो.
चले चले चले
खोला. हो चला आता आपण जाऊया आपल्या सामान आणायला तिकडे. इलाव इलाव.
चले मग आपण सध्या
हो चला त्या घराकडे आता गाडयांकडे यावं. हो हो मस्त शिल्पा पण गाडयांकडे इलाव.
जुना घर आहे मेरे.
झालंय जुना घरा पहिल्यापासून. मातृछाया पितृछाया.
हे सगळं जंगल ना पुढे समोर आहे.
जंगल.
पण ते काय प्राणी वगैरे येतात का?
जंगल बाबा
येतात ते काय कधी येऊन सगळे जातात ते
सगळे
welcome.
समजणार.
बघा
हा,
रात्री सगळे भटकतात ना.
पितृछाया
हे पण असतात जास्त का? काय हो?
ते
बाकी.
सामरा
जंगलात घुसलंस ना,
अरे अकडे आज
बिमरा ही सगळी
हा
जंगलात घुसलंस का सगळे पाय खाली येतात, बसतात सगळे.
सामरा ते गव बिव हे आता आमच्या वरती शेती आम्ही काही करता.
हा
आता हय जरी शेती कोणी केलेली असली ना तर ती सांबरा केव्हा येऊन ते वरती केसरा आली ती खाऊन जाते समजणार नाही.
जाऊन वाट लावते.
ते मेले.
काय नाही, थोडंफार नेट कसे वाढला,
दोन नेट.
ह्याच्या डोक्यावर दे.
हे काय कसे वाढलाय ते काय
50,000 रुपये फक्त
मुंबईच आहे तो.
हा
माका मिळालेले ते या घरात पूर्ण आम्ही ते दोघांनी जत्रा.
हे काय
अशा तरीकेने घेऊन जातोय नेट. आपल्यासोबत अमोल साहेब आणि आपण आता चाललोय घेऊन नेट. तर आता आपण हे बघा नदीवरी आपली आणि इकडे आपण जातोय नदीच्या त्या साईडला आणि सगळेजण आपले येतात. आपण जाताना त्या साईडने वरून गेलो इकडून आणि येताना खालून आलो आमची. चला काका,
सरळ सरळ पुढे बघा, वर पुढे बघा.
ए, माझ्याकडे नको, माझ्याकडे नको. मस्त काढ फोटो. हा, उठा, साईडला राहा जरा,
झाला
थांबा.
साईडला राहा. थांबा आता.
संगीता काकी म्हण ना, हा ती आबाला हळदी कुंकू लावत आहे.
झाला कॉमेडी.
झाला.
गोड झाला आबा.
आता केक का बोला आता काय आता.
Flash flash. अरे फ्लॅश लाईट लाव ना. अरे फ्लॅश, हे कोण आहे वेदिका? फ्लॅश लाईट लाव ना.
आवाज कर ना वेदिका.
हा बस ये ये, पटकन ये, पटकन ये, पटकन ये, पटकन ये. जा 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 वेदिका, जा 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 वेदिका जा.
वा वा कोण इलो?
हे परत लाव, परत लाव, परत लाव, दिसलंय नाही माका. परत लाव.
हे बदल भाई, बदल.
ए, बस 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 बस
तू बघितलंय काय तसं काय?
बस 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 बस.
फोटो कॅचअप कर, कॅचअप कर फोनात.
चला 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 चला. ए नाचा नाचा नाचा. ए बाई घ्या इकडे इकडे इकडे.
आपटा नका का माका रे, आपटा नको.
ओ शेट, तुम्ही रातच केलाय ते. हा गरम झालाय मजबूत आणि हे बघू शकता एकदम अवस्था. आणि आता आपण आपलं सगळं आणलं सामान वगैरे. सो आता संध्याकाळी जर आपण बांधलं, म्हणजे माझ्या पाठीमागे दिसतं त्याच्यावरती जर बांधलं नेट वगैरे तर मी नक्की तुम्हाला सांगेन. सो आता एवढंच. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझी अवस्था बघू शकता एकदम घामाघूम आणि काळो पडले, कारण की एक महिन्यापासून गावाकच आहे. सो जर तुमका माझा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करूया. भेटूया हळदीला किंवा उद्या काय होत असेल ते. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोपर्यंत बाय, गुड नाईट.